नमस्कार, मी गणेश पवार, जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस ग्रामीण. येत्या पंधरा मार्च ते एकोणीस मार्चपर्यंत वाढती बेरोजगारी व महिलांवर अत्याचार असे विविध प्रश्नावर मुंबई ते पुणे या ठिकाणी पायी पदयात्रा काढण्याचे नियोजन महाराष्ट्र युवक काँग्रेसनं आयोजित केलेले आहे. या वाढतेही जे काही प्रश्न आहेत गंभीर, महिलावर अत्याचार असतील, बेरोजगार असतील, या सर्व मुख्य प्रश्न घेऊन आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष कुणालदादा राऊत यांच्या नेतृत्वात हा मोर्चा पुण्याहून निघणार आहे. लहान महालपासून ते मुंबईला विधानभवनला घेराव घालायचा हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे. मी तरी आपल्या या धाराशिव जिल्ह्यातील सर्वांना आवाहन करतो, आमच्या युवक काँग्रेसच्या काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना की तुम्ही या मोर्चात आपण सहभागी व्हावे आणि ह्या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी विधानभवनाला घेराव घालण्यासाठी आपण यावे.
काय मुख्य प्रश्न आहेत?
मुख्य प्रश्न जे काही वाढती बेरोजगारी आहे युवकांसाठी, आम्ही आता युवक काँग्रेसच्या माध्यमातून जे काही युवकांचे प्रश्न असतील ते घेऊन आम्ही विधानभवनाला घेराव घालणार आहे. हे आता सध्या चालू असलेले महिलावर अत्याचार असतील, बलात्कार प्रकरण असेल, विनयभंगाचे प्रकार असतील, एका मंत्र्याच्या मुलीला जर विनयभंग होत असेल तर साध्या गरिबाच्या मुलीचं काय होणार, असे बरेच प्रश्न घेऊन हे वाढते गुन्हेगारी हे जे चालू असलेले प्रश्न हे सगळे जिवंत प्रश्न आम्ही घेऊन पंधरा मार्चला पुणे ते मुंबई अशी पायी मोर्चा काढून विधानभवनाला घेराव घालण्याचा मोठा या ठिकाणी उपक्रम युवक काँग्रेसच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे.
किती किती विद्यार्थी सहभागी आहेत?
यासाठी महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून या ठिकाणी येणारे संख्या खूप मोठी असणार आहे, मोठं नियोजन आहे. त्यामुळे आम्हाला प्रत्येक जिल्ह्यात प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्वांना आवाहन करण्यात आ सांगितलेलं आहे.